Uddhav Thackeray यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी पलटवार केलेला आहे. Uddhav Thackeray हे जनादेश चोर आहेत असं फडणवीसांनी म्हटलंय. Uddhav Thackeray यांचे चेले चपाटे हे कफन चोर आहेत, पळपोटी लोक रोज खोटं बोलतात अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी पलटवार केलेला आहे. Uddhav Thackeray यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा पलटवार केला आहे. Uddhav Thackeray हे जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर असल्याचं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं, पळपुटे लोक आहेत, यांच्याजवळ काहीच नाही आहे. आपले जी काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी यांची अवस्था आहे. म्हणून अशा प्रकारे ते वागतात. आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे. बरं, ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत, ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदी ते चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
Zee 24 Taas.